शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजलेत 11, 11:15 वाजलेत. आज थोडा उशिराच उठलो, नाश्ता वगैरे केला आहे. आता हे ते दुकानाचे जे गाले बनवलेत त्यासाठी फ्लोरिंगला लाद्या बघायला चाललो आहे आम्ही लोक. प्लास्टर वगैरे झालं आहे कंप्लीट तिकडे. तर फ्लोरिंगच्या लाद्या आता बघायच्या तिकडे. तिकडे एक दरवाजा पाडायचा राहिला होता, आता तिथे तोडतायत. ते एक दरवाजा ठेवायचा आहे, इकडे नाही. इकडचं पण प्लास्टर कंप्लीट झालं आहे. दोन गाल्यांना तेवढे दरवाजे ठेवलेत, बाकी दोन असेच ठेवलेत. आता फक्त फ्लोरिंगच्या टाईल्स पास करायला जायचे तिकडे. बघूया आता. हे बघा, इथे तोडतायत दरवाजासाठी. आणि ऊन बघा मस्त एकदम पडले आता. ऊन चांगलं आहे मित्रांनो, चटका नाही लागत आहे, कारण वारा पण सुटला आहे, जरा बरं वाटतंय उन्हामध्ये. हे वहिनी आमच्या फुलं काढतायत देवासाठी. तिकडे पाटी पण काम चालू आहे. तिकडे पण आपला ते हाताचं ब्लास्टर चालू आहे. असती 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 असती. हे बघा तिकडे साईडची जी बॉर्डर भिंत आहे त्याला प्लास्टर बाकी आहे करायचं. आणि इथे पाठीमागचा खळा अंगण. चला जाऊया आता बाजारामध्ये. आम्ही टाईल्सच्या दुकानामध्ये, तर बघूया, पास करूया आपण कोणत्या कोणत्या आहेत चांगल्या टाईल्स. व सर्व बघा इकडे आहेत सॅम्पल.
लावले.
हे काय
तो अभी अभी उसका बिल कितना बनता है वो मेरे को व्हाट्सअप करो।
हे बघा,
क्या सोसाइटी का मेरा खुद का नहीं है, वरना फिर प्रॉब्लम हो जाएगा। मैं उसको भेजता हूँ,
मॅट पाहिजे की ग्लोसी पाहिजे?
या सर्व बाथरूमच्या आहे तिकडे.
थोड़ा कच्चा बना के भेज दो।
आणि या बाजूला आहेत ते सर्व फ्लोरिंग आहे.
मॅटमध्ये सर्व मॅटमध्ये बघा लावले. हे सर्व मॅटमध्ये.
हां,
जॉइंट कैसे करेंगे? जॉइंट
या सगळ्या फ्लोरिंगच्या, या इकडे बाथरूमच्या आहेत.
प्लेन मध्ये जास्त करून.
प्लेनमध्ये बघा, हे काय त्या दोन तीन पॅटर्न.
हे किचन,
हे काय रेंजमध्ये आहे?
हे 2500 आहे.
2500.
हे बघा, हे पण आहे प्लेनमध्ये.
खूप महाग आहे हे.
वॉल
हे 2800 आहे.
स्ट्रक्चर,
और ये तो तुम्हारे पास मिलता है।
हे 2500 वाले.
25च्या खाली नाही काय?
नाही,
ठीक है, एक काम करो फिर, मेरे को ये इसका कच्चा बिल बना के भेज दो।
त्या बाजूला पण बघूया, त्या बाजूला पण आहेत. हे बघा वॉल,
हे पण 25, 28.
हे 2800.
हे असे आहेत सॅम्पल पीस.
मला तर त्याने पाठवलं तर बोलला 2300 पर्यंत मिळतील.
हा, ते 25 सांगतो, 2300 लास्ट पडते ती. 2300 रुपये लास्ट पडते.
हे बघा, या फ्लोरिंगचे आहेत,
लास्ट मध्ये आता 2500.
2500ला सांगतो आम्ही, 2300 पर्यंत देतो लास्ट.
या वॉल आहे.
हा, 2300 सांगितलं की तुम्ही म्हणणार की 2 2200 करा, 2100 मग थोडी होणार असं. 2300ला पडते ते.
आणि ज्यानं पाठवलं आणि त्यांनी बोलला 2200 2400 पासून आहे.
त्या देवांच्या दरवाज्यावर लावायला पाहिजे असेल तर तुम्हाला लोकांना हे बॉर्डर पट्टी आहेत इकडे.
2300, 2300. हम्म.
हे डिझाईनमध्ये जर तुम्हाला लावायची असेल तर एवढ्या डिझाईन आहेत इकडे. बघा, ह्या सर्व बाथरूमच्या आहेत ह्या बाजूला पण. एका दुकानात बघितलं, आता 2-3 ठिकाणी जरा भाव काढूया पहिला, कुठे परवडेल तिकडे घेऊया. इकडे तर बघून झाल्यात, आता दुसरीकडे चाललोय बघायला. ते दुकान आहे कुलदेवी टाईल्स म्हणून आहे, चला बघूया दुसरीकडे. कुठे गेला रे मित्रांनो? इथे महालक्ष्मीमध्ये टाईल्स बघून गेलो होतो आम्ही लोक, इकडे पसंत आल्यात आम्हाला.
कुठच्या खाला होतो आपण?
हां, इकडे बघितल्या, लाईट लावा ना. हां, कुठे गेल्या त्या? ह्या ना, ह्या काय?
आपण छान आहे.
हां हां, ह्या पास आलेत आम्हा लोकांना. बघूया काय दुकानासाठी चालून जातील. हा दुकान तुम्हाला मगाशी दाखवला नव्हता मी. लाईट ठेवल्यात बंद. बघूया आता, फिरून तर आलोय, ह्याच घ्यायचा विचार आहे, तरी पण अजून बघूया दुसऱ्या. ह्याच घ्यायच्या आहेत.
नाही, तू बोल.
ह्या पण चालतील तर काय, दुकानासाठी काय चालून जातात.
हम्म. हम्म.
आहे ना माल त्यांच्याकडे, माल तर असणारच. या बेसिन बघा.
4000, 4800ला चुकायचं, ते
हां, थुकण्यासाठी 4800 करायचं आहे बघा, 4800 थुकण्यासाठी.
4800 खर्च करायचं.
चांगल्या वाटतात पण या बेसिन, मस्त वाटतात.
हे शैलेशाने तिला नाही आवडलं ना, नाही तर हे तिच्या याच्यामध्ये तसंच बसवणार होतं.
पॉट सारखे एकदम. हे बघा दुकान, हे नळ बघा इकडे, हे आता असे मिळतात आपल्या पाहिजे त्या अँगलमध्ये कसे पण आपण इथे फिरवू शकतो यांना.
अरे पण ते लवकर खराब होतं.
हां हो, आमच्या दादांनी पण बसवले होते ह्याच्यातला, पण ते लवकर खराब झाला.
1700. हे काय कर, ह्याला आपण फिरवतो ना भरपूर, म्हणून त्याच्यामुळे.
हां बरोबर बरोबर, हां त्याच्यामुळे खराब होतात. आणि ते हाय म्हणून ते फिरवलं जातच जातं, थोडं इकडे घेऊया, थोडं इकडे घेऊया. हे बघा, हे असे पण इकडे इकडे होत आहेत पूर्ण, असे वर खालती पाहिजे तसं यांना करता येतो. आणि हे काय आहे?
ते पण असं इकडे तिकडे शॉवरसारखं तुला पाणी पडणार.
अच्छा, हे पण असं आहे. अच्छा, हे पण भारी आहे.
हे कमी जास्त करायचं, हे बटन चालू करायचं, हे सगळे ड्रामे आहेत.
हां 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 हां, अच्छा
पण ते
अच्छा, असं आहे. हाय भारी पण ते काय खराब होतात लवकर.
पहिलं खराब होतं, दुसरं नाही खराब होणार, कारण पहिल्या वेळेसच लोक खेळतात ना त्याच्यात.
हां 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 हां, इथे सर्व जुने आयटम आहेत आणि ह्या बाजूला सर्व हे नवीन आता आलेले मार्केटमध्ये.
कुठे गेले ते पूर्ण?
इथे पण बेसिन, इकडे टाईल्स, इकडे टाईल्स, इथे देवाचे आहेत मार्बल. आणि दुकानाचं नाव आहे महालक्ष्मी मार्बल. तुम्हाला दाखवतो नाव, रस्त्याला लागूनच आहे बघा इकडे, देवरुख Sangmeswar रोडला हा महालक्ष्मी मार्बल आहे. बघा आलेच आहे.
कुठे गेले ते? आहे ना मी.
हां हां, ते पास केल्या होत्या मगाशी, आवडले त्यातले बघा काय ते. मित्रांनो संध्याकाळचे वाजले आता 7. बघू शकता इथे अंधार किती झाला आता.
7 वाजताच आहे देवरुख साखरपा रोड आणि इथे पुढे एक मेला भरला आहे, तिकडेच आम्ही लोक चाललो आहे आता. आमच्या दादांच्या घरापासून जवळजवळ 500 मीटरच्या अंतरावर आहे. तर मी आहे, दादा आहेत, दादा गेले तिथे दुकानामध्ये, वहिनी पण येत आहेत, ते बाजूचे आहेत त्यांच्याबरोबर येत आहेत वहिनी. आम्ही दोघेजणं चाललो आहे आता पुढे. तर तुम्हाला दाखवतो देवरुखचा मेला. मी पण पहिल्यांदाच जातोय, तुम्ही पण बघा कसा असतो तो देवरुखचा मेला. मित्रांनो, आम्ही लोक आलो इथे यात्रेमध्ये आणि इथे 20 रुपये तिकीट आहे. इकडे बघू शकता देवनगरी देवरुख महोत्सव, हा एंट्री गेट आहे. चल हे बघा, इथे हा तिकीट काउंटर आहे, तिकीट आम्ही काढलेले आहे.
हो हो हो.
हा या ना सर्वांनी या ना याच्यामध्ये. देवनगरी देवरुख महोत्सव, धमाल मस्ती आणि मजा.
त्यांचं पण कर.
हा
हे बॅनर दाखव, हे पुढचे ते सर्वे सर्व आहे इथं महोत्सवाला.
हाय हाय कर हाय.
ते आम्ही सर्वे सर्व.
हे बघा, इथे बॅनर लागलेले आहेत सर्वांचे. इथे बुक स्टॉल लागलेला आहे. इकडे लाकडी वस्तू आहेत, पोलपाट आहे, इथे चप्पल आहे मशाजसाठी, इकडे पण हे मसाजर ठेवलेलं आहे. या शॉपिंगचे स्टॉल जास्त लागले इकडे. हे सर्व लेडीज प्रोडक्ट आहेत इथे ठेवलेले. मेकअपचं सामान आहे, लिपस्टिक वगैरे सर्व आहे, लेडीज प्रोडक्ट आहेत सर्व. इकडे आहे लहान मुलांसाठी खेळण्या, हे सर्व लहान मुलांसाठी आहे इकडे. हे बघा, इथे किचनचं ठेवलंय, किचन लावण्यासाठी इकडे.
इकडे रिंगचा खेळ चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे रिंग टाकतायत, सॉरी चेंडू टाकतायत, चेंडू.
परत टाकूया, बघतो. हे सगळंच घेऊन बघूया कोणाचं जास्त काय.
आम्ही दोघं आपला मजा घ्यायला आलोय फक्त. लोक काय करतायत, काय खेळतायत ते फक्त आम्ही बघायला आलोय दोघे जण, बाकी काय नाही. लोक जी मजा करतायत त्यांना बघून आम्ही मजा घ्यायला आलोय. आम्ही काय खाणार नाही, पिणार नाही, काय नाही, बस हा घरी भरपूर आमच्या घरी आहे खायला.
घरी भरपूर आहे.
आम्ही काय लांबून नाही आलोय, बाजूनेच आलोय इकडे.
मी तिला सांगितलं
हा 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 हा
साईडलाच चांगली दिसते, लोक भरपूर नाही दिसतील ना.
नाही, लोक कोण नाही, कोण नाहीत,
आहेत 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 लोक.
आहेत.
मित्रांनो, गावच्या ठिकाणी आहे, त्यामुळे गर्दी एवढी काय तुम्हाला दिसणार नाही. बरेच दिवस झाले चालू आहे ही जत्रा. तर उद्याचा शेवटचा दिवस आहे. तिकडे गनशूट दाखवतो तुम्हाला, गनशूट दाखवायची राहिली, पण आता कोण नाही तिथे, थोड्या वेळाने दाखवतो. हे बघा, इकडे गनशूट आहे, फुगे लावलेत, इकडे गन आहे ठेवलेली. मित्रांनो, मी घरी जायला तर निघालोय. दादा आमचे गेले, त्यांना पण थंडी लागत आणि मला पण थंडी लागायला लागली. आणि आता लोकं पण भरपूर वाढायला लागलेत आता. आणि त्याच टायमाला मी घरी निघालो आहे आता. बाकी ते खाद्याचे वगैरे स्टॉल होते ते पण तुम्हाला दाखवायला मिळाले नाहीत. जॅकेट घातला असतं तर अजून थांबलेलो असतो. चला आता काय करणार, थंडी जास्तच लागायला लागली, त्यामुळे निघतोय घरी आता. घरी आलोय आता. बघा दादा पण आले तिकडे, दरवाजा उघडतायत. आता पहिला स्वेटर घालतो, थंडी भरपूर लागायला लागले. जसा जसा उशीर होतोय तसा तसा गार जास्त वाढत चालले अजून. आपल्याला घरामध्ये काय एवढी थंडी लागणार नाही. आपलं आता घरामध्ये जाऊया. चला मित्रांनो, माझा व्हिडिओ मी इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.